तर शिवसेनेनं भाजपशी युती फक्त पैशांसाठी केली आहे. शिवसेनेला सत्ता हवी आहे असा आरोप खासदार नारायण राणेंनी केला. सत्तेसाठी शिवसेनेनं भाजपसमोर शरणागती पत्करली असाही आरोप नारायण राणेंनी केला. तर नाणार ऑइल रिफायनरी सारखा प्रकल्प कोकणात आणला गेला तर स्वाभिमान पक्षाचा त्याला विरोध राहील असं देखील नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे.
अध्यक्ष अमित शाह या दोघांवर पण एवढी भयावह टीका केलेली आहे, गंभीर आणि खालच्या थराला जाऊन टीका केलेली आहे. अफजल खानाची अफजल खानाचा उल्लेखही करून टीका केलेली आहे. आणि आता गांधीनगरला काल मी फोटो पाहिला, फॉर्म भरायला हजर. हा दुतोंडीपणा Uddhav Thackeray चा आणि सत्तेचा स्वार्थ जो आहे हा पैशासाठी आहे आणि पैसा सत्तेसाठी, हे समीकरण घेऊन दोन्ही पक्ष जे एकत्र आलेले आहेत, यामध्ये शिवसेने shivsena मागील पाच वर्ष सातत्याने भारतीय जनता पक्ष, मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि अमित शाह यांच्यावर सातत्याने टीका करत राहिलेले आहेत. नाणारच्या बाबतीमध्ये जमीन संपादित त्यांच्याच मंत्र्यांनी एम I D सीची तर्फे केली, परवानगी सर्व त्यांच्याच मंत्र्यांनी दिल्या. नाणार आणण्याची मागणी अनंत गीते आणि विनायक राऊत यांनीच केली, नाणार कोकणात आणा म्हणून आणलाही इथे त्यांनी. जेव्हा आमचा विरोध त्यांनी पाहिला, आमच्या बाजूला जनता येते पाहिलं आणि त्याच्यामुळे त्याला वाटलं की आता आपलं काय खरं नाही आणि म्हणून कोलांटी उडी मारली. आता उद्या कुठेही कोकणात जर द्यायचं म्हटलं तर आम्ही विरोध करणार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.